श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोतेहो, भारताच्या संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं मुंबईत राज्याच्या विधिमंडळात काल आणि आज असे दोन दिवस देशभरातील अंदाज समित्यांची राष्ट्रीय परिषद पार पडली. याच पार्श्वभूमीवर या परिषदेतील घडामोडी तसंच अंदाज समित्यांशी संबंधित विविध पैलूंवर आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये चर्चा करणार आहोत. श्रोतेहो, संसदेच्या असोत वा राज्य अथवा केंद्रशासित प्रदेशांच्या विधिमंडळातल्या असोत, अंदाज समित्या या भारतीय संसदीय लोकशाहीचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहेत. भारतीय संसदीय लोकशाहीत नागरिकांच्या कराचा योग्य वापर होतोय की नाही हे सुनिश्चित करण्यासाठी अनेक नियंत्रक यंत्रणा अस्तित्वात आहेत. यापैकीच ही एक अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावी यंत्रणा. खरं तर या समितीची संकल्पना ब्रिटनच्या संसदेतून घेतली गेली. खर्चाच्या तपासणीसह भविष्यातल्या खर्चाचे अंदाजही तपासले जावेत या गरजेतून एकोणीसशे पन्नासमध्ये जॉन मथाई यांच्या शिफारसीनुसार पहिल्यांदा अंदाज समिती स्थापन करण्यात आली. केंद्र आणि राज्य पातळीवर दोन्हीकडे अशी समिती स्थापन केली जाते. विविध मंत्रालयं आणि विभागांच्या अर्थसंकल्पीय अंदाजांची तपासणी करून सरकारला आर्थिक शिस्त पाळायला प्रवृत्त करणं, काटकसर सुचवणं आणि प्रशासकीय कार्यक्षमतेला प्रोत्साहन देणं ही या समितीची उद्दिष्टं. एका अर्थानं ही समिती सार्वजनिक खर्चावर लक्ष ठेवण्यात आणि या खर्चाला कार्यक्षम स्वरूप मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावते. याच अनुषंगानं या समितीचा इतिहास, स्वरूप, जबाबदाऱ्या आणि इतर पैलूंविषयी जाणून घेऊयात राजकीय अर्थशास्त्राचे अभ्यासक प्राध्यापक सुरेंद्र जाधव यांच्याकडून.
अंदाज समिती ही पार्लमेंटच्या राजकारणातली आणि खास करून लोकसभेतली अत्यंत एक महत्वाची समिती असते. तिला आपण वित्तीय समिती असं म्हणू शकतो. अंदाज समितीची जी कल्पना होती ती सर्वप्रथम जॉन मथाई एकोणीसशे पन्नास नंतर त्यांनी अर्थसंकल्पाचं वाचन करत असताना मांडली आणि मग नंतर ती कल्पना आपण प्रत्यक्षात स्वीकारलेली आहे. आणि ती प्रत्यक्षात स्वीकारल्यानंतर त्या सुरुवातीचे जे पंचवीस सदस्य असायचे त्याची व्याप्ती वाढवून आपण एकोणीसशे छप्पन्न नंतर सदस्य मर्यादा तीस इतकी वाढवलेली आहे आणि तेव्हापासून ते आजतागायत या अंदाज समितीचे तीस सदस्य लोकसभेमध्ये असतात. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे सर्वच सदस्य हे लोकसभेचे असतात, राज्यसभेचा कुठलाही प्रतिनिधी अंदाज समितीवर नसतो आणि या सदस्यांची निवड ही पक्षीय बलाबलनुसार होत असते. म्हणजे ज्या पक्षांचे सर्वात जास्त सीट निवडून आलेले आहेत त्या पक्षाचे सर्वात जास्त सदस्य असं ते प्रमाण त्यांचं ठरत असतं. आणि या ठिकाणी या समितीचा कुठलाही मंत्री हा सदस्य नसतो आणि या अंदाज समितीचे जे चेअरपर्सन असतात त्यांची निवड ही लोकसभेचे स्पीकर करत असतात. आपल्याला सध्याच्या ज्या म्हणजे अठराव्या लोकसभेच्या अंदाज समितीचा आपल्याला एक अंदाज मी आपल्याला या ठिकाणी देतो. त्या ठिकाणी जे तीस सदस्य आहेत त्यांचं चेअरमनशिप सध्या संजय जयस्वाल यांच्याकडे आहे आणि सध्याच्या अंदाज समितीमध्ये भारतीय जनता पक्षाचे पंधरा सदस्य, भारतीय राष्ट्रीय CONGRESS चे पाच सदस्य, समाजवादी पक्षाचे दोन सदस्य आणि Trinamool Congress, D M K, T D P, Shiv Sena Uddhav, Y S R, Rashtriya Lok Dal, J D S या सर्वांचा एक एक असा सदस्य आहे. तर प्रश्न असा आहे की आपल्याला अंदाज समितीची गरज का असली पाहिजे असेल, तर त्याचं महत्वाचं कारण जॉन मथाई यांनी एकोणीसशे पन्नास एकावन्नच्या अर्थसंकल्पीय वाचनादरम्यान त्यांनी सांगितले आहे की या ठिकाणी संपूर्ण प्रशासनामध्ये जेवढेही मिनिस्ट्रीज आहेत, जेवढे खाती आहेत आणि बाकीचे विभाग आहेत, या सर्व विभागांच्या खर्चाची जी वित्तीय तपासणी आहे ती सखोल तपासणी ही झाली पाहिजे. आणि अर्थसंकल्पामध्ये ज्या मूळ आपण तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदीनुसार आपण जी धोरणं राबवत आहोत त्या राबवताना त्यांना ती तरतूद पुरेशी आहे किंवा नाही याचीही चिकित्सा करण्याचं स्वातंत्र्य अंदाज समितीला असते. आणि समजा जर एखादं धोरण पब्लिक पॉलिसी ज्याला म्हणतो आपण, जेव्हा आपण राबवण्याकरता जर प्रशासकीय पद्धतीमध्ये आपल्याला काही अनुकूल बदल घडवून आणायचे असतील तर तसे कोणते बदल ते घडवून आणायचे त्याबद्दलही खुलासा करण्याचं काम अंदाज समिती करत असते. एखाद्या धोरणात किंवा पब्लिक पॉलिसी राबवण्यासाठी जी अर्थसंकल्पीय तरतूद आहे ती पुरेशी आहे किंवा नाही याचा देखील उहापोह करण्याचं काम अंदाज समिती या ठिकाणी करत असते. नंतर सार्वजनिक नीतीची परिणामकारकता वाढवण्यासाठी म्हणजे त्यासाठी कोणत्या आपल्याला प्रशासकीय सुधारणा किंवा दुरुस्त्या कराव्या लागतील त्याची करण्याचं काम देखील ही अंदाज समिती करत असते. अंदाज समितीला अधिकार असतात की जे सरकारी उद्योग आहेत त्या उद्योगांची कार्यपद्धती तपासून घेणे आणि जास्तीत जास्त जे सरकारी उद्योग आहेत ते प्रॉफिटेबल म्हणजे चांगल्या प्रभावीपणे कसे कार्य करू शकतात त्याच्याबद्दल विचार करून त्याच्याविषयी त्यांना तरतुदी आणि शिफारसी त्यांना सुचवणे हे देखील अंदाज समितीचं काम असतं. आणि आता प्रश्न असा आहे की आपल्याला अंदाज समितीचा या ठिकाणी आज आठवण येण्याचं कारण काय? त्याच्या आठवण येण्याचं कारण असं आहे की आज अंदाज समितीच्या या संपूर्ण जो कार्यभार आहे या कार्यभारला पन्नास वर्ष या ठिकाणी होत आहे. म्हणजे एकोणीसशे पन्नास मध्ये आपण अंदाज समिती आपण जरी केलेली असली तरी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एकोणीसशे एकतीस साली अंदाज समिती ही आपल्याकडे असावी असा विचार एकोणीसशे एकतीस पासून होता. आपण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेच आपण अंदाज समिती या ठिकाणी ठेवलेली आहे आणि आज या ठिकाणी अंदाज समिती आणि अंदाज समितीचे कार्य केलेलं आहे त्या कार्याला आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास आहे.
श्रोतेहो, या समितीची परिणामकारकता पाहिली तर आजवर संसदेच्या अंदाज समितीनं आतापर्यंत एक हजारपेक्षा जास्त अहवाल केले आहेत. समितीनं वेळोवेळी शिक्षण, आरोग्य, संरक्षण, पायाभूत सुविधा अशा विविध क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण शिफारसी केल्या आहेत आणि त्यांच्या या शिफारसी देशाचं धोरण ठरवताना अत्यंत महत्त्वाच्या ठरतायत. याचं ठळक उदाहरण म्हणजे सतराव्या लोकसभेत सादर झालेल्या इलेक्ट्रिक वाहन धोरण अहवालामुळेच केंद्र सरकारने इलेक्ट्रिक वाहनांवरच्या करसवलती आणि रस्ता करमाफीसारख्या निर्णयांची अंमलबजावणी केली होती. प्रशासनात कार्यक्षमता आणि किफायतशीरपणा सुनिश्चित करण्यासाठी अर्थसंकल्पीय अंदाजांचे प्रभावी निरीक्षण आणि पुनरावलोकन करण्यात अंदाज समितीची भूमिका ही या परिषदेची संकल्पना होती. त्याच पार्श्वभूमीवर या परिषदेच्या आयोजनाच्या उद्देशाविषयी समजून घेऊयात राज्य विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याकडून.
विधिमंडळामध्ये विधानसभा आणि विधान परिषदेचं मिळून जिथे एकत्रित कामकाज होतं त्या विधानभवनामध्ये संसद आणि MAHARASHTRA राज्याच्या अंदाज समित्यांच्या बैठकीचं आयोजन झालं. अर्थसंकल्पीय अंदाज जे ठरवलेले असतात त्याप्रमाणे त्याचा उपयोग झालाय किंवा नाही, आणि जर का झाला असेल तर तो समजून घेण्याच्यासाठी किंवा झाला नसेल तर त्याची कारणं शोधण्यासाठी तो विषय आधी अंदाज समिती ठरवते आणि अंदाज समितीमध्ये बजेटमधले विषय घेतले जातात आणि त्याच्यासाठी म्हणून तो विषय ठरला की साक्ष काढली जाते की त्या विषयाशी संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे काय स्वरूपाची माहिती आहे, त्यातून त्याचा योग्य उपयोग झालाय की नाही त्या निधीचा, याबद्दलचा निष्कर्ष काढला जातो आणि त्याच्यानंतर तो निष्कर्ष अहवालाच्या रूपाने सभागृहासमोर मांडला जातो. परिषद याचा हेतू काय, तर एक म्हणजे विधिमंडळातल्या सारख्याच प्रकारचं काम प्रत्येक राज्यामध्ये कार्यपद्धती अवलंबलेली आहे, तर ही कार्यपद्धती आणि त्याच्या मागचे विचार समजतात, आमदारांचा संवाद एकमेकाशी वाढतो, कमिटीचं कामकाज करत असताना ज्या अडचणी येत असतील त्याच्यावरती विचारविनिमय होतो, त्याच्यावरती प्रत्येक राज्य स्वतःचं म्हणणं मांडत असतो आणि या तुलनात्मक अभ्यासातून काही शिफारसी किंवा सुधारणा कार्यपद्धतीत काही करायच्या आहेत का याच्याबद्दल लोकसभेच्या अध्यक्षांना आणि राज्यसभेच्या सभापती उपसभापतींना सुद्धा आणि थोडक्यात लोकसभाच्या सचिवालयाला अधिक स्पष्टता प्राप्त होते. आणि या सगळ्यामधून जे निष्कर्ष निघतात त्या शिफारसीमधून चांगल्या प्रकारचं कामकाज व्हावं आणि अधिक मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा पैसा जनतेच्या कामासाठी वापरत असताना त्यामध्ये काय प्रकारचे त्रुटी राहतात, त्यावेळेला काही वेळेला तर अंदाज समित्यांनी काही लोकांवरती कारवाया पण केलेल्या आहेत, काही अधिकाऱ्यांना सस्पेंड देखील केलेलं आहे. थोडक्यात सांगायचं तर सरकारचा कारभार अचूक होण्यासाठी म्हणून एक लोकशाहीचा महत्त्वाचा स्तंभ म्हणून जे विधिमंडळ काम करतं त्यातला एक चांगला महत्त्वाचा पाया म्हणजे विविध समित्या आहेत आणि अंदाज समिती त्याचाच भाग आहे. आणि त्यामुळे अंदाज समितीप्रमाणे विनंती अर्ज हे इतरही समित्यांच्या राष्ट्रकुल संघाच्या अशा विविध बैठका होतात आणि त्यामधून विविध आमदार आपलं कार्य अधिक चांगल्या प्रकारे करण्याचा आपला लोकशाहीचा मूळ हेतू साध्य करत असतात.
श्रोतेहो, या दोन दिवसांच्या परिषदेत संसदेच्या अंदाज समितीच्या अध्यक्षांसह देशभरातली तेवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या अंदाज समित्यांचे अध्यक्ष आणि सदस्य सहभागी झाले होते. या समितीचं महत्त्व अधोरेखित करतानाच आपल्या सर्वोत्तम कार्यपद्धती, समितीसमोरची आव्हानं, सक्षमीकरणाची शक्यता या आणि अशा व्यापक मुद्द्यांवर या परिषदेत सविस्तर चर्चा करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे आपल्या संसदीय लोकशाही व्यवस्थेतल्या दिग्गजांनी केलेलं मार्गदर्शन आणि त्यातून या समितीचं अधोरेखित केलेलं महत्त्व या परिषदेचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य ठरलं. देशभरातल्या अंदाज समित्यांनी सार्वजनिक खर्चाचं प्रभावी परीक्षण करत प्रशासनाला कार्यक्षम आणि जनतेला जबाबदार बनवलं असल्याच्या शब्दात लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी या समित्यांचं महत्त्व अधोरेखित केलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही अंदाज समिती म्हणजे केवळ आर्थिक परीक्षण करणारी संस्था नसून शेवटच्या टोकावरच्या माणसाच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारी प्रभावी यंत्रणा असल्याचं म्हटलं. तर अंदाज समित्यांचं योगदान धोरणात्मक निर्णयात महत्त्वाचं ठरत असल्याचं राज्याच्या अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांनी सांगितलं. याच पार्श्वभूमीवर या परिषदेतल्या घडामोडींविषयी समजून घेऊयात विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्याकडून.
अखिल भारतीय अंदाज समिती संसदेची आणि राज्यांमधली व युनियन टेरिटरीजमधली अंदाज समितीचे सर्व अध्यक्ष, त्याचप्रमाणे समितीचे सदस्य यांच्या समवेत एक कॉन्फरन्स संमेलन MUMBAI त आम्ही आयोजित केलं. आदरणीय लोकसभा अध्यक्ष ओम बिर्लाजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पार्लमेंटच्या अंदाज समितीचे जे चेअरमन आहेत, अध्यक्ष आहेत जयस्वालजी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम MUMBAI त संपन्न झाला. आणि MUMBAI त विधानभवनात जवळजवळ साडेतीनशे पूर्ण देशातून आलेले आणि या कॉन्फरन्समध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि दोन दिवस सकारात्मक चर्चा झाली आणि एकूण अंदाज समितीचं काम कसं करणं अपेक्षित आहे, त्यात काय अडचणी येतात आणि त्या अडचणींवरती काय उपाययोजना कराव्यात या संदर्भात सकारात्मक चर्चा झाली. ह्या कॉन्फरन्सचं उद्घाटन सोहळ्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि इतर मान्यवर सगळे उपस्थित होते. समारोपाच्या कार्यक्रमासाठी पण महामहिम राज्यपाल महोदय सी पी राधाकृष्णनजी हे उपस्थित होते. आणि एकूण जर आपण बघितलं तर अत्यंत यशस्वीरित्या MUMBAI च्या पाहुणचारात हा कार्यक्रम संपन्न झाला. याच्यात मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे एकूण काय अडचणी येतात सदस्यांना, शासनाकडनं कसा प्रतिसाद मिळतो, तो अधिक प्रभावशाली कसा करता येईल आणि कामकाज कसं प्रभावशाली अधिक करता येईल सदस्यांना, या विषयात विचारविनिमय झाला. मला सर्वप्रथम लोकसभा अध्यक्ष सन्माननीय ओम बिर्ला साहेबांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी ह्या संमेलन करायचा संधी ही MAHARASHTRA ला दिली आणि MAHARASHTRA विधानसभेचा अध्यक्ष म्हणून ही संधी प्राप्त झाल्याबद्दल मला अत्यंत आनंद वाटतो. आणि यशस्वीरित्या विधिमंडळाच्या सचिवालयानी, आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी, सगळ्या अधिकाऱ्यांनी मिळून यशस्वीरित्या हा कॉन्फरन्स पार पाडला. अंदाज समिती ही स्टॅट्युटरी समिती आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अशी एक समिती आहे. खऱ्या अर्थाने आपल्या राज्यातला किंवा केंद्रातला बजेट जे बनतं तो बजेट योग्य आहे की नाही, त्याच्यावरती करणारा खर्च योग्य आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टींवरती अंदाज समिती हा विचार करून शासनाकडे आपला रिपोर्ट पाठवत असते. त्यामुळे शासनाला पण या संदर्भात निर्णय घेताना अत्यंत सहकार्य प्राप्त होतं.
श्रोतेहो, आपल्या लोकशाही व्यवस्थेत अंदाज समितीसारख्या अनेक समित्या खऱ्या अर्थानं प्रशासन आणि जनतेतल्या दुवा ठरल्या आहेत. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन रश्मी पाटकर.